हाय, नमस्कार सगळ्या भावा आणि बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? तुमच्या पूनमताईचं तर झालंय भाऊ बहिणींनो जेवण. जेवण झालंय मस्तपैकी का ढेकरच येतोय अजून पण. चला, आता कापायच्यात मला झंपर. झंपर कापायच्या. तर ही स्पेशल स्पेशल गिरायकांचं झंपर आहे तर ना, ही स्पेशल आहे तर परत ही स्पेशल आहे तर ही माझ्याकडूनच घेतलेलं पीस आहे तर त्या गिरायकाने, ज्या गिरायकाला शिवायच्यात ना, तर ही प्रिन्सेस कट शिवायचा आहे. ही blouse princess cut, prince cut. तर भाऊ बहिणींनो, मस्तपैकी जेवण झालं. लाईट काय आहे, लाईट गेली, नाही तर शिलाई मशीनवर कामच चाललं होतं माझं बरं का. पण आता लाईट गेल्यामुळं म्हणलं चला झंपर कापून घ्यावं, लाईट आल्याच्या नंतर मग शिवता येते. ह्या दृष्टिकोनातून मी आता कापाय घेतल्यात आहे ब्लाऊज. तर आता घटाचं काय म्हणतात, दसऱ्याचा राडा राडा काढल्यावर परत काय मशीनकड बघायला भेटायचं नाही मला. त्याच्यामुळं म्हणलं आवरून घ्यावं. तर आता तुम्हाला सांगते, आवरायचं काम चाललंय. कालचा दिवस तर तालुक्यालाच गेला माझा. काल तालुक्याला गेलते ना, मग तालुक्यालाच गेला. तर त्यात आज सकाळी आलता राजूभाऊचा फोन. राजूचा फोन आलता. राजू म्हणतोय मायरूचा वाढदिवस आहे, वाढदिवसाला ये. तर आता जमणार तर नाहीच बरं का मला. त्याला म्हणलं नाही जमायचं ना का भावा, म्हणलं आता ही दसरा आलाय, त्याच्यात पाऊस पाणी वाहिलंच, तुम्ही तर बघताय. तर चला आता झंपर कापून घेणार आहे बरं का भावा बहिणीनं मी. जंपर कापायच्या, ठीक आहे. साधं अस्तराचं असं जंपर आहे तर म्हणलं कापून ठेवती, म्हणजे परत शिवायला मोकळी. आणि त्यात व्हिडिओ पण म्हणलं चला परत एकदा झंपराच्या कामात गुंतले ना की मग व्हिडिओ सोडायला वेळ होतो मला. त्याच्यामुळं म्हणलं व्हिडिओ सोडावा आणि नंतर तिथून पुढं मग आपलं काम चालू ठेवावं. आणि तशी तर आहे ना माझी आहे ना, अशी बसून काम केलं ना की सारखी ही पाठ भरती. आता डोकं फिकं नाही विचारलं मी, बाकीचं झालेलं आहे आंघोळ फिंगोळ. नाही तर काय काय भाऊ बहीण म्हणतातच आपली पारुशी फिरुशी, तर त्यांना काय काय म्हणायचं ते म्हणू द्या, पारुशी म्हणू द्या, नाही तर काय होय भाऊ बहीण. तर हो का मी उशी बी ठेवलेली आहे. ज्यावेळेस माझी पाठ दुखाय चालू होईल ना त्यावेळेस मी काय करत असते, पाट झोपायसाठी खाली. तर आता मी बरं झंपर शिवल्यात आहे बरं का. आता दिवाळीचा सण आलाय भाऊ बहिणींनो, मग प्रत्येक गिरायकाला आपापल्याला म्हणजे ज्या त्या गिरायकाला ज्याची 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 त्याची वस्तू लागत असती सणासुदीला घालायला कपडे. आता दिवाळी आली, आपलं दिवाळीच म्हणते सॉरी, आता घट पण बसत्याल, परत दिवाळी हाईच, लय बरीच अशी काम असतात. त्याच्यामुळे हो का माझं आपलं हळूहळू हळू काम चालू ठेवते मी, म्हणजे जी करून मला पण नको त्रास. परत आवरायचं म्हणल्यावर लय मग कुटाणा होतो मला, आवरत नाही लोड. तर ही काय चालल्या तर जम्पर माझं शिवायचं बरं का, कापायचं आता काम चालू झालं या. आणि आता त्या दिवशीचं जे गिरायक होतं ती 10-15 तर नुसतं काळ एकाच गिरायकाचं होतं ती ब्लाऊज. काय कायला आवडतो काळा कलर, त्याच्यामुळं घालत्यात भाऊ बहिणींनो. आता दसऱ्याचा राडा काढायचा आहे बायलच, एक आहे का कुटाला, त्याच्यामुळं म्हणलं चला हळूहळू आपलं आवरून घ्यावं. शिलाई मशीनचं काम पण बरंच असतंय मला, तरी त्यातली त्यात मी आहे ना काय टायमाला माझं तब्येत खराब असल्यावर मी बसत नाही जास्त मशीनीवर, मानाचा त्रास आहे ना मला त्याच्यामुळं. तर आता मला काय काय बहिणींचं म्हणणं आहे की पूनमताई ब्लाऊज कापताना आम्हाला दाखवत जा, पण ती काय होतं भाऊ बहिणीनं मला दाखवायला जमत नाही व, ती स्वतःच करायचं म्हणल्यावर नाही ना जुळत नाही ती, मग त्याच्यामुळं मी दाखवत नाही. तर आज काय काय बहिणींनी बेल बनवला. आता काल आणलं होतं मस्तपैकी खायला, तुम्ही तर बघितलं जिलाबी तीन लय काय काय आणलं होतं, लय जिलाबी खाल्ली मी काल. मला बऱ्याच कमेंट आल्या ते की एवढं गोड खाणं चांगलं नाही, पण ती मी कवा तरी खाती बरं का. चला कधीतरी खाऊ वाटतं गोड, पण तोंड गोड करू वाटतं होय, आपलं तरी तोंड गोड कोण करायचं सांगा बरं तुम्ही. त्याच्यामुळं मी कधी मध्ये खात असते गोड, जास्त करून तर नाही बरं का, मी असं रोजची रोज नाही खात, पण जिलाबी खाते मी गोड कडक असली ना चांगली. हे काय आता ब्लाऊज कटिंग करून घेते. माप बसलेले असतात ध्यानात, त्याच्यामुळं आहे ना माझे म्हणजे आता रोजची गिराईक आहे तर त्याच्यामुळं मला आहे ना गरज नाही पडत, म्हणजे ब्लाऊज ही आता ही मापाचा ब्लाऊज आहे, गरज नाही पडत माप टाकायची.
तर चला म्हणलं की जेवण पण झालंय, लाईट नाही तवर आपलं घ्यावं ब्लाऊज कापून. सकाळीच आला होता फोन. आता फोन असल्यामुळं काय आहे, गिरायक फोन करू करू त्रास देतात, झालं का नाही शिवून, झालं का नाही शिवून, झालं का नाही शिवून. आता शिवणारी झाली एक आणि गिराईक झालं भरपूर. तरी अजून आता ही मसाल्याचं ह्याचं काम बंद आहे आपलं, म्हणून काय टेन्शन नाही. नाही तर मसाल्याचं जर चालू झालं ना, मग तर लय तुमच्या पूनमताईला भाऊ बहिणीनं लोड पडणार. मग तर काय तुमच्या पूनमताईची हवा ताईटच बघा. एवढा ताण येतो डोक्यावर, मग कधी कधी लय ताण येतो मला, मग झेपत नाही ना लोड, त्रास होतो मग लय. पण जीवाच्या आखरीत काम केल्या मग असंच असतं, दुखणी बाहिनी. तुम्ही तर बघितलंय माझं, मग ही दुख ती दुख चालू होतं. जीवाच्या आखरीत काम करायची म्हणल्या होतं तसं बघा मला. काय म्हणतात का नाही, अंगापेक्षा बोंगा, त्यातली गंमत. तर चला, तरी करत असते, परपंचासाठी करावं लागतंय भाऊ बहिणींनो. काय सांगता आहे ती बरं आहे, नाही करून कुणाला सांगायचा. लेकरं बाळ आहे ती खाणारी पिणारी, काय म्हण लागत नाही. शाळेचं आहे डोक्याला टेन्शन व्हायलंच त्यांच्या खाण्यापिण्याचं, त्याच्यामुळं घ्यावा लागतो लोड. आपल्याला नाही कोणाचा आधार ना आसरा. आता राजूचा मस वाढदिवसाला राजूने बोलावलं तरी त्याला नाही म्हणून मी सांगितलं. बघू म्हणलं जमलं तर सांगेन. काय करावं, माझं डोकं चालना बघा. जमलं तर सांगेन बाबा म्हणलं. आता माझ्या बी मागं लई ही आहे ना, त्यांना काय माहिती नाही बाई. पण चला, त्याला त्याची अपेक्षा असेल की यावं बहिणीने म्हणून. कशाचं जाणं होतंय का, जवळ आहे बाई जायचं तरी भाऊ बहिणीनं, तरी गाडीवर जाते मी. ह्याच्या आधी इष्टीनच केलाय प्रवास बर का, असा लांब लांब, पण आता जाती गाडीवर. आता आपली मंजुळा घेतलेली नाही वय, मंजुळा असल्यामुळं मग नाही काय टेन्शन. पाठ बघू द्या किती आहे पाठीची पट्टी.
जम्पर शिवलं ना सगळं, मग डोक्याचा ताण गेला माझ्या. थोडं थोडं करून शिवते ना आपलं. परत एकदा परत ही धुण्या धाण्याच्या राड्यात घुसलं ना की मग परत लय अवघड होईल माझं. आवरायचा नाही लोड मला, त्याच्यामुळं गडबड असते, बसून जुळत नाही. दुखत फुकत काय म्हणतात, खुपत दुखत खुपत करावं लागतं या. काय सांगायचंय, हाय ती बरं आहे भाऊ बहिणीनं. दुखलं आणि खुपलं तरी कुणाला सांगायचं, त्याला लय जीवातली माणसं लागते तेव्हा आपली माया डाया येते. आता का तर त्या दिवशीच मी शिवटून आणली लावून. काय झालं, काही बी कापत होती यांनी तेलाच्या पिशव्या कुठं काही, मग त्याच्यामुळं चलतच नव्हती कपड्यावर. आणि किती सांगितलं तरी ऐकत नाही ती. काय बी कापते, तेलाच्या पुड्या, नवरत्न तेलाच्या तसल्या पुड्या, चिकट टेप. मग ही या कात्रीनं कापलं ना की मग कपड्यावर चलत नाही कातर, त्रास करते जरा कपड्यावर चलाय. किती सांगितलं तरी ऐकत नाही ती. आणि मग मला बडबड करायला लावतात, मग माझं नाही तोंड राहत भाऊ बहिणीनं, मग करते मी बडबड बडबड बडबड. किती सांगितलं तरी ऐकत नाही तर मग मला येतो राग. झाला बरं का आता कापायचा, म्हणजे थोडा राहिलाय कापायचा. पिस बी आणली होती ना मी इकायला, इकाय नवऱ्यासाठीच आणली होती इकायला, पण नवरा नाही गेला इकायला. मग इथं मी शिलाई मशीनचं काम करत होती त्याच बायांना, म्हणजे बाया शिवाय यायच्यात ना, यायच्या ना झिंपर मायाकड, मग त्याच बायांना इकली. पण बऱ्याच दिवस गेलं ना इकायला. मग माझं आता नवरा जर इकाय गेला असता तर मग झालं असतं. नवऱ्याचं कसं झालंय भाऊ बहिणीनं, त्याला कोणतंच काम नको वाटायला लागलंय, त्याला प्रत्येकच कामाचा त्रास व्हायला लागलाय. तर आता काय करू मी तरी, तुम्हीच सांगा. लय माझ्या जीवाला टेन्शन येतं काय काय टायमाला, पण आता काय आहे, रेटच घालवायचंय.
त्याला वाटतंय की मी पण मला काय म्हणायचं, एखाद्या माय माऊलीचं असल्या माणसाने लग्न करून वाटोळं नाही करावं. ज्या माणसाला होत नाही ना त्यांनी बिनधास्त एकट्याने राहावं बाया, लेकरं बाळू पायदा नाहीत करावी. काय चुकीचं बोलली का भाऊ बहिणीनं मी? लय टेन्शन आहे, काय सांगावं तुम्हाला, हाय ती बरं आहे. सांगितलं तरी आपलं काय म्हणतात का नाही, हे नाही होत. चला मग भाऊ बहिणीनं, कापते आता झंपर बरं का, शिवायच्यात आहे मला झंपर. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.